मित्रांनो, आजच्या ह्या अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं मी खूप सहर्ष स्वागत करतोय, कारण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कारण हा नुसता व्हिडिओ नाही तर हा एक प्रवास आहे. हा प्रवास तुम्हाला तुमची स्वतःशी परत एक नवीन ओळख तयार करून देईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुमच्या समोर आलाय ना तर समजा की तुम्ही बदलणार आहात. हे अतिशय पक्क तुम्हाला मी अगदी नक्की आणि निश्चित सांगतो. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आहे ना विचार करायला भाग पाडेल. तुमचा मी जो सांगणार आहे तो प्रत्येक पॉइंट विचार करायला तुम्हाला तुम्हाला प्रवृत्त करेल. कारण हे कुठल्या प्रवचनातून आलेलं नाहीये किंवा कुठल्या पुस्तकातून आलेलं नाही, तर हा हे ह्या अनुभवातून आलेल्या गोष्टी आहेत सगळ्या. मी तुम्हाला आज चौदा रहस्य सांगणार आहे, ज्या चौदा रहस्यामुळे, ज्या एक एक प्रत्येक पॉइंटमुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्थित्यंतर घडवून आणता येईल, तुम्हाला तुमचं आयुष्य बदलून टाकता येईल. तर चला मित्रांनो, आजच्या ह्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपला खरा शत्रू काय कुठला आहे माहिती आहे का तुम्हाला? तर आपला खरा शत्रू आहे की आपल्या आतला आवाज, आपल्या आतला तो आवाज जो आपल्याला हे सांगत सांगतो की हे जमणार नाही किंवा हे शक्य नाही. हा आवाज जर तुमच्या आतून येत असेल ना तर हा आवाज आहे ना तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. कारण हा तुम्हाला पुढे जाऊ देत नाही, हा तुम्हाला कुठल्या गोष्टीवरती तुम्हाला नियंत्रण मिळवू देत नाही. हा आवाज तुमचा घात करतो. आणि हे विचार जे आहेत ना, हे विचारच खरे असे असतात की जे विचार आपल्याला घडवत असतात आणि आपल्याला बदलत असतात. आपले जर विचार दुबळे असतील तर आपण आपोआप दुबळे बनू. म्हणजे विचार करा, तुम्ही जर तुम्ही आरशासमोर उभे राहिलात आणि आरशासमोर जर का तुम्ही स्वतःला खिंड म्हणजे हिंडलेले, कमजोर आणि दुःखी, कष्टलेले असे जर बघितले तर तुम्हाला आवडेल का? म्हणजे स्वतःला आवडेल का? तुम्ही स्वतः स्वतःला आवडाल का? तर कधीच नाही आवडणार. तर हे जे स्वनिर्माण आहे ना, ज्याला आपण असं म्हणूया की आपल्या स्वतःला बदलून पुनर्निर्माण आपलं करणं आहे ना, हा एक प्रवास आहे. म्हणजे कसं आहे की लोखंड जसं तापून त्याला ठोकून ठोकून आकार द्यायला लागतो ना, तसं आपल्या आयुष्याचं आहे. म्हणजे दुःख, दुःखामध्ये आपल्याला ते दुःख जे असतं ना, त्या दुःखातून तापून आणि त्या यातनांमधून ठोकून ताणून आपल्या स्वतःचा विकास आणि आपल्या स्वतःला भक्कम आणि आकार आपल्या स्वतःच्या आपल्याला स्वतःच्या आयुष्याला द्यावा लागतो. आणि हेच सगळ्यात मोठं सत्य आहे.
कारण कसं आहे, मला खूप लोक विचारतात, लोकांना खूप पटकन सगळं पाहिजे असतं. म्हणजे पटकन म्हणजे काय की त्यांना असं वाटतं की कुठली पूजा आहे की ज्याच्याने आयुष्य बदलेल, कुठलं कर्मकांड आयुष्य बदलेल किंवा काय. हे बघा, तुम्ही भक्ती जरी केली ना तरी सुद्धा कर्म हे करावेच लागतात. कर्म हा मूळ आपल्या आयुष्याचा सगळ्यात मोठा एक म्हणजे ते एक सत्य आहे असं समजा तुम्ही. आणि आपल्याला सगळे आपले आपला जो धर्म तो एकच सांगतो की कर्म हे एकच गोष्ट अशी आहे की जी आपल्याला म्हणजे आपलं आपला विकास म्हणा, आपली अधोगती म्हणा, आपलं जे काही होतं ते आपल्या कर्मांमुळे होतं. त्यामुळे कर्म हा सगळ्या गोष्टींचा मूळ आधार आहे. तर मी आज तुम्हाला चौदा रहस्य सांगणार आहे. ती चौदा रहस्य तुम्ही जर का एक एक तुम्ही जर आत्मसात केली आणि तुम्ही जर का नीट ते ऐकून त्याच्यावरती चिंतन केलं तर तुमचं आयुष्य बदलणार आहे. आणि ही जी रहस्य आहेत ना, ही माझ्या माझ्या स्वतःच्या अनुभवातून मला समजलेली समजलेली आहेत, उमगलेली आहेत आणि आज ती मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या समोर मांडणार आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला चौदा रहस्य सांगणार आहे. तर बघूया की काय आहेत ही रहस्य जी आपल्याला बदलून टाकतील, आपण रिबिल्ड करू स्वतःला. तर ही चौदा रहस्यातलं पहिलं जे आहे ते आहे यातनांशी आणि दुःखांशी मैत्री करा. आता हे कसं आहे माहिती का, की तुम्ही जिममध्ये किंवा व्यायामशाळेत जर गेलात, तुम्ही व्यायाम करता आणि व्यायाम करताना तुमचं शरीर दुखतं, तुमचे मसल्स प्रचंड दुखतात, पण त्या दुखण्यातून तुमचं शरीर तयार होतं, तुमचे मसल्स परत तयार होतात. तसंच आयुष्याचं पण आहे. तुमच्या जीवनातले जे दुःख आणि ज्या यातना असतात ना, त्या तुम्हाला मजबूत करतात. त्यामुळे सगळ्यात पहिले ह्या दुःखांशी मैत्री करा. दुसरा मुद्दा याच्यातला असा आहे की स्वतःबरोबर एकटे राहायला शिका. म्हणजे स्वतःमध्ये चिंतन स्वतःच्या आतून, म्हणजे तुम्ही बाहेर कोणालाही जेव्हा तुम्ही कोणाशी कुठली पण गोष्ट तुम्ही डिस्कस करायची, जे एखादा तुमचा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही डिस्कस करता किंवा त्याच्याविषयी चर्चा करता, तर मला असं वाटतं किंवा मी असं केलं की एकटं स्वतः राहायचं आणि आपल्याशीच बोलायचं. कारण आपला जो आतला आवाज आहे ना तो आपल्याला खरी उत्तरं देतो, कारण खरी उत्तरं तिथून मिळतात. कारण आपल्या स्वतःला आपल्यापेक्षा चांगलं दुसरं कोणीच ओळखू शकत नाही. त्यामुळे काय करायचं किंवा त्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन आपण कसं काढायचं हे आपल्याशिवाय चांगलं कुणी सांगू शकत नाही.
तिसरा पॉइंट याच्यातला असा आहे की कोणाकडूनही म्हणजे लोकांकडून अपेक्षा ठेवणं बंद करून टाका. अजिबात अपेक्षा ठेवायची नाही कोणाकडूनही. म्हणजे कोणीतरी माझ्यासाठी हे करेल किंवा कोणीतरी मला आणून देईल किंवा मला काहीतरी सल्ला देईल किंवा मला मार्गदर्शन करेल किंवा काही अपेक्षा ठेवणं बंद करून टाका. कारण अपेक्षामुळे होतं काय, लोक बदलतात, त्यांचं जीवन बदलत असतं, काळ बदलतो आणि ते जेव्हा बदलतात तेव्हा आपल्याला त्यांच्याकडनं तशा वागण्याची अपेक्षा नसते आणि आपण अजून आपल्या दुःखातून आपण त्या लोकांमुळे जास्ती दुःखात जातो. तर हे करू नका. म्हणजे लोकांकडनं कोणाकडनं काहीच अपेक्षा ठेवू नका. तुम्हाला जे काही करायचंय ते स्वतःला करायचंय. हा एक मुद्दा सगळ्यात पहिले लक्षात ठेवा. हे हा पॉइंट अतिशय महत्वाचा आहे. कारण दुःखांमधलं दुःख जे आहे ना ते लोकांकडनं होणारा अपेक्षा भंग आहे. त्यामुळे त्या भानगडीत अजिबात पडू नका. तिसरा पॉइंट जो आहे तो आहे भूतकाळ. म्हणजे जे झालं ना ते सोडून द्या, म्हणजे त्याच्यावरती तुमचा कंट्रोल नाही. हा एक महत्वाचा सत्य तुम्ही लक्षात ठेवा की जे झालं याच्यावरती याला तुम्ही काहीही करू शकत नाही. आणि तुम्ही जर त्याला कवटाळून बसलात तर तुमचा वर्तमान नीट होणार नाही आणि वर्तमान नीट नाही झालं तर भविष्य बिघडेल. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी इंटरलिंक आहेत. जे काही घडलं त्याचा स्वीकार करायचा, आता घडलं पण आता त्यातनं मला काय करायचंय ह्याच्यावरती चिंतन झालं पाहिजे. त्यामुळे जे झालं ते सोडून द्या. सोडून देणं हे तुमच्या फायद्याचंच आहे. म्हणजे तुमच्याशी अगदी लोक कशी वागली असतील किंवा तुम्हाला कोणी धोका दिला असेल किंवा जे काय झालं असेल आयुष्यात, जे काही गमावलं असेल, जे काय जे काही झालं असेल, सोडून द्या सगळं. कारण तुम्ही काहीही करू शकत नाही त्यांना. हा, त्याचं चिंतन करू शकता, त्याच्यातनं चुका ज्या झाल्या आहेत तुमच्या त्याला काढून त्याला दुरुस्त करून तुम्ही आज व्यवस्थित करू शकता आणि तुमचा आज जर व्यवस्थित जो झालेला असेल तो तुमचा उद्या बनवणार आहे. त्यामुळे लक्ष केंद्रित तुमच्या आजच्या जो वर्तमान आहे तुमचं त्याच्यावरती तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे भूतकाळ आधी विसरणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी ही गोष्ट कितीही कठोर वाटत वाटत असली तरी ही केल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. कारण हे माझ्या माझ्या बरोबरही झालेलं आहे. जोपर्यंत तुम्ही भूतकाळाला कवटाळून राहाल तोपर्यंत तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. हे एक मोठं सत्य आहे जे तुम्ही लक्षात ठेवलंच पाहिजे. पाचवा मुद्दा, आपल्या भीतीचा सामना करा. भीतीचा सामना जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत ती भीती आहे ना ती आपल्यावरती हावी होत राहते आणि त्या भीतीची शक्ती आहे ना म्हणजे त्या भीतीची ताकद दिवसेंदिवस वाढत जाते. आणि जर भीतीचा सामना केला तर त्या भीतीची जी ताकद आहे ना ती संपून जाते आणि तुम्ही फ्री होता. म्हणजे सगळ्यात पहिले तर मी मी स्वतः असं केलं की ज्या गोष्टीला मी घाबरायचो ना ती गोष्ट मी आधी करायला सुरुवात केली.
म्हणजे लोकांशी बोलायला भीती वाटायची किंवा अजून कुठल्या गोष्टीमध्ये मी कुठं कसं जाऊ करू ती एखादी गोष्ट, त्याची भीती वाटायची. सगळ्यात गोष्ट पहिली गोष्ट ती करून टाकली, त्याच्यातले जे काही रिझल्ट आले ते येतील, पण जोपर्यंत तुम्ही त्या भीतीचा सामना करणार नाही तोपर्यंत ती भीती तुम्हाला आतल्या आत खात जाईल. त्यामुळे भीतीचा सामना करा. सहावा सहावा मुद्दा, जगासमोर किंवा लोकांसमोर स्वतःला सिद्ध करायच्या भानगडीत पडू नका. आपल्याला अजिबात कुठं प्रूव्ह करायचं नाही स्वतःला की मी हे अमुक करून दाखवलं किंवा मी तमुक करून दाखवलं. आपल्याला जे आपल्याला सिद्ध करायचं ना आपल्या स्वतःला, आपल्याला स्वतःला आपल्या स्वतःलाच हरवायचंय किंवा आपल्या स्वतःलाच आपल्या स्वतःशी जिंकायचंय. त्यामुळे आपली स्पर्धा जी आहे ना ती आपल्या स्वतःशी ठेवा. म्हणजे काय होईल माहिती का की तुम्हाला हरल्याचं दुःख होणार नाही. कारण काय माहिती का की आपण जेव्हा सिद्ध करायला जातो ना, म्हणजे जेव्हा आपण लोकांच्या समोर हरणं किंवा जिंकणं हे प्रस्थापित करायला जातो ना, तेव्हा ईर्ष्या म्हणा किंवा काय म्हणतात त्याला एक तुमची डिप्रेशन हे येतं. कारण तुम्ही जी अपेक्षा ठेवून एखादं काम करता किंवा एखादी एखादं कार्य करताना त्या कार्यामध्ये तुम्ही तुमचा गोल किंवा तुमचं ध्येय काय असतं की मला हे करून लोकांना करून दाखवायचंय. आणि जेव्हा तुम्ही ते करू शकत नाही ना तेव्हा मग डिप्रेशन येतं. त्यामुळे कोणा काही जोपर्यंत तुम्ही स्टेबल होत नाही, जोपर्यंत स्थिर होत नाही कुठल्याही कामात किंवा कुठल्याही गोष्टीत, तोपर्यंत अजिबात कोणासमोर किंवा कोणाकडे काही सिद्ध करायच्या भानगडीत पडायचं नाही. जे काही करायचं, जे काही सांगायचं आहे किंवा जे काही सिद्ध करायचं ते आपल्या स्वतःला आपण सिद्ध करायचं. त्यामुळे हा सहावा पॉइंट आहे. सातवा पॉइंट असा आहे की आपल्यातल्या ज्या उणीवा आहेत ना किंवा आपल्यातल्या ज्या कमतरता आहेत ना त्याचा स्वीकार करायचा. म्हणजे तू आपल्याला जे समजतं की हे माझ्यात कमी आहे, ह्याला जोपर्यंत आपण आपण स्वीकार करत नाही ना त्या उणीवांचा किंवा कमतरतेचा, तोपर्यंत आपल्याला त्या सोडून किंवा त्याच्यावरती काम करून आपल्याला आपल्या ध्येयाकडे जाता येत नाही. आणि हा एक मुद्दा आहे प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये येतो की आपण आपण आपल्या अहंकारामुळे म्हणा किंवा आपल्या स्वतःच्या मोठेपणामुळे म्हणा आपण आपल्या आपल्या उणीवा आपण मान्य करायला तयार होत नाही. पण ते करत जोपर्यंत आपण करत नाही ना तोपर्यंत त्याचा फायदा लोक घेत राहतात. त्यामुळे आपल्या उणीवा आणि आपल्या कमतरतांचा स्वीकार करून आपल्याला त्याच्यावरती काम करायला पाहिजे. त्यामुळे काम करायचं जर असेल उणीवा तरी कमतरता, तेव्हा आधी त्याला स्वीकार केला पाहिजे की हे माझ्यामध्ये कमी आहे, हे मला सुधारलं पाहिजे. आणि ते सुधारणं म्हणजे एका दिवसात किंवा एका मिनिटात ते होत नाही, त्याच्यावरती काम करायला लागतं आणि काम करण्यासाठी तुमच्याकडे संयम पाहिजे. त्यामुळे आधी त्याचा स्वीकार कराय करायला लागेल आणि मग बाकीच्या गोष्टी त्याच्यावरती आत्मचिंतन करून पुढे जावं लागेल. आठवी गोष्ट जी आहे ती आहे शिस्त.
शिस्त ही खूप महत्वाची आहे. तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये आणि तुमच्या स्वतःच्या जगण्यामध्ये प्रत्येक गोष्टीला शिस्त लावायला शिका. जितक्या प्रमाणात शक्य आहे तितक्या प्रमाणात शिस्त लावा, कारण शिस्त लावणं ही अवघड काम आहे, म्हणजे एवढं सोपं नाही, कारण आपण फार कॅज्युअली घेतो सगळ्या गोष्टींना. म्हणजे आपले नियम आपण बनवत नाही आणि ते शिस्त जी आहे ना, ती शिस्त जितक्या प्रमाणात तुम्ही लावून घ्याल तितकं तुमचं आयुष्य स्वातंत्र्य होईल. आता तुम्ही मला हा प्रश्न विचाराल की बाबा दादा कसं शक्य आहे, म्हणजे शिस्त लावलं की आपण स्वातंत्र्य कसं होऊ? पण एक लक्षात घ्या, शिस्त जर लावली ना तर तुमचं आयुष्य तुमच्या तुमच्या नियंत्रणात राहील, परिस्थितीच्या नियंत्रणात जाणार नाही. आपलं आयुष्य जर आपल्या नियंत्रणात आणायचं असेल किंवा आपले आयुष्य जर आपल्या नियंत्रणात आणण्याचं स्वातंत्र्य आपल्याला मिळवायचं असेल तर आधी आपल्याला आपल्या स्वतःला, आपल्या स्वतःच्या विचारांना, आपल्या स्वतःच्या वागण्यांना आणि बोलण्याला आणि विचार करण्याला शिस्त ही लावलीच पाहिजे. नववा पॉइंट, आयुष्यात समतोल राखायला शिकलं पाहिजे. म्हणजे समतोल कशा कसा काय की फक्त काम करून आपल्याला आनंद मिळणार नाही किंवा फक्त नातेसंबंधांमधून आपल्याला आनंद मिळणार नाही. कुठली एक गोष्ट आपल्याला कधी आनंद देऊ शकणार नाही. म्हणजे आनंद जर आपल्याला मिळवायचा असेल किंवा आनंदी राहायचं असेल किंवा सुखी राहायचं असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये समतोल ठेवला पाहिजे. म्हणजे काम, कामाच्या वेळी काम, नाते, आपले जे रिलेशन्स आहेत, नाते आहेत, त्यांच्यामध्ये जेव्हा आपण राहतो त्यावेळेस त्यांच्यामध्ये राहणं, म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये जितक्या प्रमाणात आपल्याला समतोल ठेवता येईल तितक्या प्रमाणात आपण समतोल राहायला पाहिजे. आपला परिवार, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आपण एका एका एकाच गोष्टीमध्ये जर वाहवत गेलो, फक्त काम करत राहिलो, म्हणजे कामच करत राहिलो, मग आपल्या परिवारामध्ये आपण नाही आपण वेळ देऊ शकलो किंवा आपण त्या एका गोष्टीमध्ये जर नाही आपण समतोल, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समतोल नाही ठेवू शकलो तर आपण आनंदी होऊ शकणार नाही. कारण प्रत्येक गोष्ट त्या त्या लेवलला किंवा त्या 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 ठिकाणी आपल्याला कायम डिस्टर्ब करत राहील. त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या म्हणजे तोच परत पहिला मुद्दाचा येतो शिस्त. म्हणजे कामाची जी शिस्त किंवा वेळेची किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींची शिस्त जर लागली तर ह्या गोष्टीचा समतोल साधणं सोपं होईल तुम्हाला. याच्यातला अजून दहावा पॉईंट जो आहे तो आहे स्वतःशी प्रामाणिक राहा. म्हणजे जर आपण काही गोष्टी आपल्याला खरं काय आहे, सत्य काय आहे ते आपलं आपल्याला माहिती असतं. त्यामुळे आपल्याला दुसऱ्यांना एखाद्या गोष्टीचे एक्सप्लेनेशन देण्यापेक्षा आपण जर स्वतःशीच प्रामाणिक राहिलो, काही प्रश्न आपण स्वतःलाच विचारले, आपण चूक आहोत का बरोबर आहोत, आपल्याला आतून मिळतं उत्तर त्याचं की नाही नाही हे चुकतंय तुझं किंवा हे बरोबर आहे. फक्त एकच आहे की त्याच्याशी आपण प्रामाणिक राहिलं ना, आपल्या स्वतःशी प्रामाणिक राहिलं तर मग आपल्याला दुसऱ्यांसमोर कमीपणा घ्यायची वेळ कधी येत नाही. त्यामुळे स्वतःशी प्रामाणिक राहा.
अकरावा पॉईंट याच्यातला असा आहे, जोपर्यंत आपण तुटत नाही ना, म्हणजे पूर्ण तुटत नाही तोपर्यंत हार मानायची नाही कुठल्या गोष्टीत. तुम्ही एक गोल सेट करा, म्हणजे एक गोल जर तुम्ही सेट केला आणि त्याच्यावरती जर तुम्ही लक्ष केंद्रित केलं तर जोपर्यंत पूर्णपणे त्याच्यात म्हणजे तुम्ही असं वाटत नाही तुम्हाला की तुम्ही तुटला जाता आता हे नाही, तोपर्यंत शेवट सोडायचं नाही, हार मानायची नाही. म्हणजे तो संयम जो आहे ना तो हे ठेवला. म्हणजे मी तसंच केलं बघा. मी तुम्हाला सांगू का, म्हणजे मला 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 जे रिबिल्डची जी माझी प्रोसेस होती ना, त्या प्रोसेसमध्ये तेच घडलं की मला स्वतःला बिल्ड करणार, मला काही पॉइंटला असं झालं की खूप खूप कष्ट घ्यायला लागले, खूप म्हणजे <laughs> असंख्य त्या सगळ्या गोष्टीतून जावं लागलं. पण मी एक माझी जी माझी जी गोष्ट होती, मी तोपर्यंत नाही थांबलो किंवा तोपर्यंत मी हार मी मुळात मी हार मानलीच नाही. कारण तुम्हाला सांगू का, मला एक गोष्ट समजली या या गोष्टीमध्ये, तुम्हाला पण लक्षात घ्या, जिंदगी है तो ख्वाब है, ख्वाब है तो मंजिले है, मंजिले है तो रास्ते है, रास्ते है तो फासले है, फासले है तो मुश्किलें है, मुश्किले मुश्किलें है तो हौसला है, हौसला है तो विश्वास है कि फाइटर हमेशा जीतता है. जो लढतो ना तो कधी ना कधी नक्की जिंकतो. पण जोपर्यंत ती प्रोसेस संपत नाही ना तोपर्यंत थांबायचं नाही आणि हार मानायची नाही. तेरावा पॉईंट आणि अतिशय महत्वाचा, असंख्य लोक ह्या पॉइंटमुळे दुःखात आहेत. आणि दुःखात का आहेत माहिती का तुम्हाला? कारण शंभरापैकी नव्याण्णव विचार ते जे करतात ना, तो विचार हा असतो की लोक काय म्हणतील. <laughs> सबसे बुरा रोग क्या कहेंगे लोक. लोक काय म्हणतील ह्या गोष्टीतून बाहेर पडा पहिले. कारण जर ह्याच्यामध्ये तुम्ही अडकून राहिलात ना तर मी खरं सांगतो तुम्ही काहीच करू शकणार नाही. कारण लोक आहे ना धड पायी पण चालू देत नाही आणि धड घोड्यावर पण बसू देत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या स्वतःला तुम्ही जर बरोबर आहात हा विश्वास तुम्हाला असेल तर लोक काय म्हणतील या गोष्टीची पर्वा करू नका. कारण तेच मी ज्या वेळेस तुम्ही स्वतःवरती विजय मिळवाल ना त्यावेळेस जे तुमची अवहेलना करतील ना तीच लोक तुम्हाला शोधत फिरतील. आणि यश म्हणजे तरी काय असतं, म्हणजे मला जे यश समजलं आहे ते सांगतो. आपण केलेल्या बिंडोकपणावरती लोकांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली ना मित्रांनो, की समजायचं आपण यशस्वी झालो. त्यामुळे त्यांना काय म्हणायचं ते म्हणू देत, एक दिवस तीच लोक टाळ्या वाजवतील. त्यामुळे हा विचार पहिले काढून टाका की लोक काय म्हणतील.
तेरावा पॉइंट आहे तो हा आहे की छोटे छोटे यश जे आहे ना, म्हणजे तुम्ही काम करत राहाल, तुम्हाला छोटं छोटं काहीतरी, तुम्ही आज समजा तुमचं टार्गेट असेल दहा हजार कमवायचे, आज तुम्हाला शंभर रुपये मिळाले ना, छान काहीतरी सेलिब्रेट करा, म्हणजे आनंद घ्या त्या शंभराचा, त्याच्यात समाधान तुम्हाला मिळेल. जेव्हा तुम्ही ते सेलिब्रेट कराल ना तेव्हा त्याच्यामध्ये समाधान मिळेल. छान अगदी शंभर रुपयामध्ये वडापावची पार्टी करा, हे घरच्यांबरोबर काही पण करा, पण तुमच्या ते शंभर रुपये जे तुम्ही कमवलेत किंवा काही तुम्ही जे केलंय त्याला सेलिब्रेट करा. सेलिब्रेट केल्याने आनंद मिळेल आणि तुम्हाला एक ऊर्जा मिळेल तुम्हाला ते दहा हजारापर्यंत पोहोचण्याची. छोट्या छोट्या यशांना सेलिब्रेट करा. आणि चौदावा आणि शेवटचा जो पॉइंट आहे ना तो पॉइंट खूप महत्वाचा आहे. आणि तो पॉइंट असा आहे की संगत. आपण जी संगत जोडतो ना मित्रांनो, ती संगत खूप महत्वाची असते. म्हणजे आपण कुठल्या लोकांमध्ये राहतो त्याच्यावरती आपल्या विचारांचं जे आहे, विचार आपले बनत असतात आपोआप. तुम्ही जर कायम रडणाऱ्या, चिड म्हणजे कुडणाऱ्या लोकांबरोबर राहिले तर तुम्ही आपोआप तसंच बनत जाता. अशा लोकांमध्ये राहा जे जे लोक तुम्हाला जी लोक तुम्हाला ऊर्जा देतील, ज्या लोकांमधून तुम्हाला काहीतरी मिळेल. संगत तुमची जी वाईट संगत होती ती वाईट संगत सोडा आणि नव्याने चांगली संगत निर्माण करा. ही संगत तुम्हाला आयुष्यात खूप काही देऊन जाईल आणि मलाही या बदललेल्या संगतीने खूप काही दिलं. म्हणजे आज जे काही मी आहे त्याच्यामध्ये जे मा-, जी माझे मित्र आहेत ना ते आणि माझा परिवार आणि यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि मित्र, मी सगळ्यात पहिलं काम जर कुठलं केलं असेल ना तर ज्या लोकांमध्ये मी राहिलो आणि ज्या लोकांमुळे मला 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 दुःख किंवा दुःख म्हणा किंवा मला म्हणजे माझ्या भावनांचा भंग झाला, त्या लोकांना मी सोडून दिलं आणि नव्याने मैत्री म्हणा किंवा संगत म्हणा मी तयार केली. ही संगत खूप महत्वाची असते. त्यामुळे हा शेवटचा जो पॉइंट आहे ना ह्या चौदा रहस्यांमधला, तो लक्षात ठेवा आणि आज याच्यावरती, आजपासूनच याच्यावरती काम करा. तुम्ही तुमची संगत तुम्ही निवडायला शिकलंच पाहिजे. त्यामुळे आज मला जे सांगायचं होतं ह्या भागामध्ये ते हेच होतं की हे जे चौदा मी तुम्हाला पॉइंट सांगितलेत ना किंवा हे चौदा रहस्य आहेत, ह्याच्यावरती विचार जर तुम्ही खरोखर मनापासून केलात ना तर रिबिल्ड म्हणजे पुनर्निर्माण हे शक्य होईल. मग तुम्ही कुठेही असू द्या, तुम्ही काय वाटेल ते तुमच्या आयुष्यात घडलेलं असू द्या, परत उभे राहाल तुम्ही.
त्यामुळे ह्या गोष्टींचा विचार करा. आणि हा व्हिडिओ जो आहे याच्यानंतरचा एक भाग याच्यावरती अजून एक आहे मी करणार आहे, त्याच्यामध्ये अजून तुम्हाला काही पॉईंट मी सांगणार आहे, कारण खूप व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी याला आज एवढंच बोलून मी थांबणार आहे. तर पुढचा भाग तुम्ही नक्की बघा. या त्या भागामध्ये सुद्धा मी रिबिल्ड किंवा पुनर्निर्माण ह्या विषयावरतीच बोलणार आहे. तर माझ्याबरोबर परत जाताना सांगतो, माझ्याबरोबर जोडलेले राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप काही मिळणार आहे तुम्हाला. मी खूप काही बोलायचं आहे, मला खूप विषय आहेत जे मांडायचे आहेत तुम्हाला, तुमच्यासमोर काहीतरी नवीन दृष्टिकोन द्यायचा आहे बघायचा तुम्हाला. आणि हा परिवार मला वाढवायचा आहे. या परिवारातल्या प्रत्येकाशी मला एक माझं हे एक स्वप्न आहे की असा एक छान म्हणजे एक छान मोठा परिवार, म्हणजे हे परिवारच आहे हो, छान आपलं सगळं एक मी बो माझ्या मनातलं व्यक्त करू शकलो पाहिजे तुमच्यासमोर, मला जे काही वाटतं ते बोलू शकलो पाहिजे. बरंच काही येणार आहे पुढे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि नक्की करा, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करा. आजच्या कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहा, बघूया आपण एक हजार एक आपला स्वामी समर्थाचा जप होतो का त्याच्यातून, तुमच्या कमेंटमधून. तर कमेंट अगदी स्वामी समर्थ जरी केलं तरी चालेल. आणि असेच माझ्यावर जोडलेल्या एवढंच बोलून मी आज इथेच थांबतो. जय श्री स्वामी समर्थ.